चंद्रपुरात अत्याधुनिक पंडित दीनदयाल कॅन्सर हॉस्पिटलचे लोकार्पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते मध्य भारतातील कर्करोगाविषयीच्या उपचार केंद्राची सुरुवात. चंद्रपुरात टाटा समूहाच्या मदतीने राज्य सरकारने उभारलेल्या अत्याधुनिक पंडित दीनदयाल कॅन्सर हॉस्पिटलचे आज लोकार्पण करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते सुमारे 300 कोटी रुपये खर्चून मध्य भारतातील कर्करोगाविषयीच्या नव्या उपचार केंद्राची सुरुवात झाली. शिक्षण आणि आरोग्य सर्वांच्या आवश्यकता आहेत, ते सर्वांना मिळाले पाहिजे, पण ते लोकांच्या आवाक्यातील असावे, अशी भूमिका भागवत यांनी मांडली. नागपुरात NCI आहे, आता चंद्रपुरात देखील नव्या रुग्णालयात कर्करुग्णांवर उपचार होतील असे सांगत देशातील रुग्णसेवेचे विकेंद्रीकरण झालेच पाहिजे असेही भागवत म्हणाले.
की या हॉस्पिटलमध्ये बाहेर काम करणारे चंद्रपूरचे जे डॉक्टर होते ते इथे आले आणि त्यांना आनंद झाला की आपल्या गावात आपल्याला काम करायला मिळालं. हे माझंही गाव आहे आणि त्याच्यामुळे मला मोठा आनंद होतो की असं अद्ययावत कॅन्सरची चिकित्सा करणारं केंद्र हे आज या माझ्या शहरामध्ये उपस्थित झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. आणि असं सुरू झालेलं आहे की हे उदाहरण आणखी 15 ठिकाणी मी सांगू शकतो. कॅन्सर किंवा कोणताही रोग हे एक संकटच आहे जीवनात आणि प्रत्येकाला असं वाटतं की त्या संकटातून आपण दूर झालो पाहिजे. ही काही एकट्याची समस्या नाही, सगळ्या देशभर आहे, सगळ्या जगात आहे. दोन आवश्यकता या सर्व माणसांच्या आवश्यकता आहेत, एक शिक्षण, दुसरं आरोग्य. आणि या सर्वांच्या आवश्यकता असल्यामुळे त्या सर्वांना मिळायला पाहिजेत. जर सर्वांना त्या आवश्यकतांची पूर्ती होणारं साधन मिळायचं असेल तर ते एका ठिकाणी असून चालणार नाही, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि ते लोकांच्या आटोक्यातलं असलं पाहिजे, त्यांना परवडणारं असलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार आम्ही पुष्कळ दिवसापासून करतो, परंतु तो विचार प्रत्यक्ष इथे झालेला पाहून मला अतिशय आनंद होतो. जवळ नागपूरला, त्या मानाने जवळच म्हणावं लागेल मुंबईपेक्षा, नागपूर जवळ आहे, तिथे एक NCI चालू आहे, पण आता चंद्रपूरलाही आहे.
आणि त्याच्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांची आणि लगत असलेल्या सर्व प्रांतांची एक मोठी सोय होते. परंतु एवढंच नाही तर या केंद्रातून असा विचार झाला की वारंवार इथे येणे राहणे त्याचा खर्च होतो, राहायची सोयही नसते आणि या कष्टांमुळे सगळे लोक ती ट्रीटमेंट घेऊ शकत नाहीत. ही अडचण दूर करण्याकरता या चिकित्सा केंद्राची उपकेंद्र अशी स्थापन करायची आणि एकदा इथली तपासणी आणि कोणता उपचार करायचा की ते नक्की झालं की मग रोज इथपर्यंत येण्याची जरूर नाही, आपल्या जवळच्या उपकेंद्रावर आपण उपचार घेऊ शकतो. मला वाटते स्वास्थ्य सेवा ही सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता तितकी ती विकेंद्रित आणि स्वस्त करण्याकरता उचललेलं हे एक परिणामकारक पाऊल आहे. कारण रोग कोणताही असो, रोग एकाला होतो पण परिणाम पुष्कळांवर होतात. आणि कॅन्सर हा रोग असा आहे की तो फक्त रुग्णाला मारत नाही तर सगळ्या कुटुंबाला ध्वस्त करतो. इंग्रजीमध्ये त्याला डिव्हास्टेटिंग असं म्हणतात. एका माणसाला कॅन्सर होतो, त्याच्या उपचाराच्या खर्चाच्या चिंतेने आणि त्या कॅन्सर झालेल्या रुग्णाकडे पाहून आणि त्याची सेवा करता करता घरचे लोकही थकतात, निराश होतात. याचे मानसिक परिणाम खूप व्यापक आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून कॅन्सरची ट्रीटमेंट असा विचार आणि टाटा कॅन्सर इन्स्टिट्यूटकडून झालेला आहे. योग्य विचार आहे, सगळीकडे तसा झाला पाहिजे असा आहे. त्या दृष्टीने डॉक्टर शर्मा यांनी एक विस्तृत वर्णन काय काय होणार आहे, काय काय करणार आहोत याचं आपल्या पुढे केलेलं आहे. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलं की ही आमची जबाबदारी आहे, ही त्यांची जबाबदारी आहे. मग आपण इथे जे सगळे लोक जमलो आहोत, आपलीही काही जबाबदारी आहे का? तर ती निश्चितच आहे. ज्याला रोग झाला त्याचा उपचार आणि त्या उपचाराच्या काळात त्याच्या कुटुंबाला उपचार करून घेण्याकरता कमीत कमी त्रास मिळावा इतकं तर ते पाहतील. परंतु कॅन्सर रुग्णाला केवळ हॉस्पिटलचा आधार असून चालत नाही, आणखीन पुष्कळ आधार द्यावे लागतात.
मानसिक बल त्या परिवाराचं जागतं ठेवावं लागतं. कॅन्सर रुग्णाची सेवा करणाऱ्या घरच्या लोकांचं मन सुद्धा बनवावं लागतं. इथे रुग्ण येतील, ॲडमिट होतील, त्यांच्याबरोबर जे लोक येतील त्यांची काही ना काही सोय या परिसरातच होणार आहे. ती सोय नीट होते आणि नीट चालवल्या जाते हे काही हॉस्पिटलची मंडळी पाहणार नाहीत. त्याच्याकरता आपल्या लोकांना काम करावं लागेल सगळ्यांना. जसं काही सरकारी योजना, काही टाटांची योजना असं मिळून हा प्रयत्न झाला आहे, तसं चंद्रपूरच्या लोकांचा सहभाग या इतर ज्या सेवा असतात ज्याच्याकडे लक्ष देणं चिकित्सेत व्यस्त असणाऱ्यांना शक्य नसतं. रुग्णांची विचारपूस करणं, त्यांना धीर देणं, रुग्णाशी कसं वागावं याच्या बाबतीत त्यांचं प्रशिक्षण करणं, अशा अनेक गोष्टी या रुग्णांसाठी पुरवाव्या लागतात. आणि तो प्रयत्न आणि एकूणच हे केंद्र चांगलं केंद्र इथे उभं राहिलेलं आहे. हे आपल्या चंद्रपूर जिल्ह्याची कीर्ती म्हणून याच्याकडे पाहिलं जाईल असं हे केंद्र आहे. हे या दृष्टीने ठीक चालत राहिलं पाहिजे, याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण समाजातले हे रोग हे त्या रुग्णांची केवळ काळजी नसते, केवळ त्यांच्या कुटुंबांची काळजी नसते, ही आपली सर्वांची काळजी आहे. कारण आज त्यांना रोग झालेला आहे, आज त्यांची कुटुंब चिंतेत आहेत, पण आज परिस्थिती अशी आहे, इतकी कारणं झाली आहेत कॅन्सरसारखे रोग होण्याची. जीवनातला ताणतणाव वाढलेला आहे, हवेमधलं प्रदूषण वाढलेलं आहे, अन्न पाणी सगळ्यामध्ये रासायनिक द्रव्य मिसळल्यामुळे कॅन्सरचं कारण कोणचं हे सापडत नाही असं होतं, अजूनही असेल. पण आता कॅन्सरचं कारण नसलेलं जगात काय आहे असा प्रश्न पडेल इतकी कारणं झालेली आहेत. आणि त्याच्यामुळे आज रुग्ण झालेले किंवा त्यांचे परिवार हे जात्यात आहेत आणि आपण सगळे जे निरोगी आहोत आणि या चिंतेपासून मुक्त आहोत ते आज सुपात आहोत. हे एकच संकट सर्वांवर आहे आणि त्यामुळे आपण सगळे सेवाभावानी देवाने आपल्याला देह दिलाय, त्या देहाचा सगळ्यात चांगला उपयोग हा जगाच्या सेवेकरता आहे. आणि अशा सेवा करायला काही पैसा खर्च करावा लागत नाही, वेळ काढावा लागतो. आपल्या मनात जो स्वाभाविक आपलेपणा निसर्गाने ठेवलेला आहे त्या आपलेपणाला जपावं लागतं आणि त्या आपलेपणाने ही सेवा करावी लागते. ती सेवा आपण सतत करत राहू आणि इतक्या परिश्रमाने आणि इतका खर्च करून हे हॉस्पिटल उभं झालेलं आहे, त्यात इतक्या रुग्णांची सगळी सोय होणार आहे. त्याच्याकरता इथले डॉक्टर लोक, हॉस्पिटलचं संचालन करणारे लोक, मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी व सगळेच लोक काही ना काही परिश्रम करणार आहेत. आपणही हा परिश्रम करावा, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या योगाने इथे उपचार चांगले होतील, रुग्ण स्वस्थ होतील, कुटुंब चिंतामुक्त होतील, आपल्यालाही आपलं जीवन सार्थकी लागण्याचं समाधान मिळेल आणि एकूण समाज हा रुग्णमुक्त तर पूर्णपणे कोणीच होत नाही, रोग येतात पण त्याचा उपचार होतो, त्याच्यामुळे रुग्णाची रोगाची भीती कमी होईल, भयमुक्त होईल आणि एका निरामय आनंदामध्ये एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असे आपण जगत राहू. त्या जगण्याचा आनंद एक वेगळाच आहे. मी जुनं चंद्रपूर पाहिलेलं आहे. 1964 नंतर माझा चंद्रपूरशी फार संबंध राहिला नाही, वर्षातनं एक दोनदा येण्या जाण्याचाच राहिला, आता तर तेही होत नाही. परंतु जुन्या चंद्रपुरात असं वातावरण होतं, तेव्हा इतकं मोठं चंद्रपूर नव्हतं, तर कलेक्टरकडे जो रस्ता जातो नागपूर रोडवरून तिथपासून तर पठाणपुरा गेटपर्यंत आणि तिकडे बाबूपेठपासून इकडे बिनबा गेटच्या बाहेर घुडकाळा तलावाकडची वस्ती तिथपर्यंत असं जे सगळं शहर होतं ते शहर इतका मोठा त्याचा व्याप असून सुद्धा एका अर्थाने जुळलेलं होतं आणि लोक मिळून मिसळून राहत होते. आताही तसं असेल, मी पाहिलेलं नाही, पण मला वाटते की हे असे जे प्रकल्प उभे राहतात ते आपण सगळ्यांनी मिळून नीट सांभाळले तर तेच जीवन पुन्हा आपल्याला मिळेल. त्यावेळेला विकास इतका नव्हता पण आनंद होता. आता आपण विकासही पदरात पाडून घेऊ आणि तो आनंदही पदरात पाडून घेऊ अशी वाटचाल आपण करू. मला वाटते आज या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी मनोमन हा संकल्प करावा की आपल्याला जितका वेळ मिळेल, काढता येईल तितक्या वेळाने कोणाचा सहयोग मोठा राहील, कोणाचा सहयोग कणभर राहील, पण आपापल्या क्षमतेची पूर्ण कसोटी लावून आपण हा प्रकल्प नीट चालेल याची काळजी आपापल्या कामाला सांभाळत करू, असं आपण चालू, असं निश्चित या माझ्या चंद्रपुरामध्ये होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. या सर्व मंडळींचं अभिनंदन करतो आणि आपल्याला जे आवाहन केलं त्याचा विचार करण्याची विनंती आपल्या समोर ठेवून माझे चार शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.